नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. अवैध पद्धतीने गॅस भरताना स्फोट, दोन कामगार जखमी. AADESH NEWS NETWORK Pune. विक्रीसाठी अवैध पद्धतीने मोठ्या टाकीतून छोट्या टाकीत गॅस भरताना स्फोट झाल्याने दोन कामगार चाळीस टक्के भाजले. सोमवार दिनांक दोन रात्री दीड वाजण्याच्या सुमारास धायरीतील शेषनाग अप्लायन्सेस या दुकानात ही घटना घडली आहे. महेश वासुदेव वाडीकर राहणार बिदर कर्नाटक, गणेश दत्तात्रय पाटील राहणार लातूर अशी जखमी झालेल्या दोन त कामगारांची नावे आहेत. सध्या त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत आणि या प्रकरणी अभिरुची पोलीस स्टेशन या ठिकाणी आदेश न्यूज नेटवर्कतर्फे तीन महिन्यांपूर्वी कंप्लेंट दाखल करण्यात आली होती. तरी अभिरुची पोलीस स्टेशनने कुठल्याही प्रकारची काळजी न घेता या ठिकाणी अवैध रीतीने मोठे सिलेंडरमधून छोट्या सिलेंडरमध्ये पलटी करून सिलेंडर भरण्याचं काम सुरू होतं. हा सर्व प्रकार पोलिसांच्या आशीर्वादाने सुरू आहे असे आमच्या निदर्शनास आलेलं आहे. माननीय कमिशनर साहेब यांच्यावर त्वरित आणि तातडीनं कारवाई करण्याची गरजेचं आहे. तसेच कुठल्याही एजन्सीकडून अशा अवैध रीतीने सिलेंडर पोहोच करण्याचं काम सुरू आहे का, त्या एजन्सीवर सुद्धा केस करणे अतिशय गरजेचे आहे. या प्रकरणी नांदेड सिटी पोलिसांनी दुकानमालक आणि आशिष अशोक मोरे राहणार धायरी यांच्यासह जखमी झालेल्या दोन कामगारांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलीस कर्मचारी संग्राम अशोक शिनगारे वय वर्ष पंचवीस यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी मोरे याचे धायरी येथे शेषनाग अप्लायन्सेस नावाचे दुकान आहे. तेथे तो अवैध पद्धतीने मोठ्या गॅस सिलेंडरमधून छोट्या छोट्या गॅस सिलेंडरमध्ये गॅस भरून विक्री करतो. त्याच्याकडे गॅस सिलेंडर साठवणूक, वितरण तसेच रिफिल करण्याचा कोणताही परवाना नाही. तरी देखील त्यांनी दुकानात विविध कंपनीच्या गॅस सिलेंडर टाक्यांचा अनधिकृतपणे साठा केला आहे. तसेच कामगारांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून कोणतीही उपाययोजना केलेली नव्हती. सोमवारी रात्री जखमी कामगार अनधिकृतपणे एका सिलेंडरमधून दुसऱ्या सिलेंडरमध्ये गॅस भरण्याचं काम करत होते आणि यावेळी कामगारांपैकी दोन्ही कामगारांपैकी एकानेही लाईटचे बटन दाबले. दुकानात पसरलेल्या गॅसचा मोठा स्फोट झाला आणि यावेळी लागलेल्या आगीत दोन्ही कामगारांच्या हाताला, तोंडाला, पायाला आणि विविध ठिकाणी भाजले आहे. या आगीत दोन्ही कामगार चाळीस टक्के भाजलेले आहेत. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण जाधव हे करत आहेत. नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.